नायरा पेट्रोल पंपावर ग्राहकांची लूट मनसे शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी केला आहे. पंपावर कमी पेट्रोल देणे, दरामध्ये अनियमितता आदी तक्रारी नागरिकांकडून. तक्रारी मिळताच शिंगाडे यांनी मनसे स्टाईलमध्ये कठोर आंदोलनाचा इशारा दिला. पंप मालकाला विचारणा केली असता समाधानकारक उत्तर न मिळाल्याने परिस्थिती अधिक चिघळली. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिली असता तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यानही अनेक अनियमिततेची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे मनसे शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी लेखी तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. संबंधित पेट्रोल पंपावर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे परिसरातील ग्राहकांची तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी समीर फौजदार.
आनंद निकम, मी नायरा डोणगे पेट्रोल पंपावर कामाला आहे. आमच्या इथे सकाळी कुठली
10:30च्या दरम्यान
युनिकॉर्न गाडी आली होती. तर त्या गाडीमध्ये आपण सुरुवातीला जे त्या माणसाने पेट्रोल भरलं ते अगदी गाडी हलवून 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 भरल्यामुळे तिथं 15 लिटर पेट्रोल भरलं गेलं. पण त्यांना अशी शंका आली की ते पेट्रोल आमच्या जास्त भरलं, म्हणून त्यांनी काय केलं, पुन्हा नंतर ते पेट्रोल खाली करून आले गाडी भरायला. पण त्यावेळेला दुसऱ्यांदा जे पेट्रोल भरलं गेलं ते पहिल्या पेट्रोलपेक्षा एक 40 मिली कमी भरलं गेलं. त्यामुळे त्यांना असं शंका वाटली की जे काय पेट्रोल भरलेलं आहे त्यामध्ये तफावत आहे.
तफावत आहे.
आणि त्यांना असं वाटलं की बिल एक असताना पेट्रोल एक जातं. ॲक्च्युली त्यामध्ये सुरुवातीला जशी गाडी भरली गेली होती तशी ती दुसऱ्यांदा गाडी भरली गेली नाही. त्यामुळे ते त्यांना डिफरन्स वाटलं. तर ते त्यांना आम्ही जे मेजरमेंट आमचं 5 लिटरचं माप आहे ते त्यांना आम्ही टेस्टिंग करून दाखवलं आहे. आणि बाकी काही नाही त्यांच्या.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. आज मिरजमध्ये असा प्रकार घडलेला आहे की शहरातील आंबेडकर उद्याना शेजारी जो नायरा पेट्रोल पंप आहे डोणगे यांच्या मालकीचा, या पेट्रोल पंपावरती आमचा एक पदाधिकारी तेल टाकाय आला असताना त्या लक्षात आलं की पेट्रोल पंपवाला जेवढी टाकीची कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा पेट्रोल पंपामध्ये त्या टाकी गाडीमध्ये पेट्रोल जास्त बसते. आमच्या पदाधिकाऱ्याच्या टाकीची कॅपॅसिटी आहे 13 लिटर आणि ह्या पंपावर त्यात तेल टाकलं असतं त्यात बसलं 15 लिटर, तर बरं 2 लिटरचा फरक दाखवतोय. हे सगळं झाल्यानंतर आम्ही परत एकदा आमच्या गाडीमधलं सगळं तेल काढलं, परत ते टाकी फुल केली तर त्यामध्ये 65 रुपयाचा फरक आला. हा फरक कसा आला आम्ही मालकाला विचारला असताना मालक वेगवेगळे उत्तर देत आहेत, समाधानकारक त्यांच्याकडे उत्तर नाही आहे. मिरज शहरामध्ये मिरजकर नागरिकांची ही सर्रास लूट सुरू आहे.
ही लूट थांबली पाहिजे कुठं तर. मिरज शहराच्या नागरिकांना आवाहन करतो की शहरामधील नायरा पेट्रोल पंपावर तुम्ही जर पेट्रोल टाकत असाल तर त्याची पावती अवश्य घ्या आणि आपल्या गाडीत किती पेट्रोल आहे हे चेक करा. आज उद्या आम्ही सकाळी पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत की या पेट्रोल पंपावरती कारवाई करा. आमच्या रीतसर सगळ्या पावत्या आहेत. जर या पेट्रोल पंपावरती कारवाई नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करून पेट्रोल पंप बंद केल्याशिवाय गप बसणार नाही. लूट ही थांबलीच पाहिजे.